बघा विद्यार्थी मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस विद्यामंदिर गोगवे शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज दोन ऑक्टोबर आहे, महात्मा गांधीजी यांची जयंती आहे, लाल बहादूर शास्त्रीजी यांची जयंती आहे. ही जयंती साजरी करण्यासाठी आपण विद्यामंदिर गोगवे शाळेमध्ये जमलेलो आहोत. माझं आव्हान आहे विद्यार्थ्यांना की आपण पुढं समोर पाहायचं आहे. समोर या ठिकाणी महात्मा गांधीजी यांची प्रतिमा आहे, लाल बहादूर शास्त्रीजी यांची प्रतिमा आहे. महात्मा गांधीजी यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर महात्मा गांधीजी यांचं पूर्ण नाव तुम्हा सर्वांना माहिती आहे, मोहनदास करमचंद्र गांधी. राष्ट्रपिता त्यांना म्हटलं जातं, बापू म्हटलं जातं. यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर या दिवशी पोरबंदर, गुजरात या ठिकाणी झाला. महात्मा गांधीजी यांनी सबंध देशाला अहिंसेचा संदेश दिला. महात्मा गांधीजी यांनी देशाला सत्याग्रह करण्यासाठी प्रवृत्त केलं. महात्मा गांधीजी यांनी सत्याग्रहाचं शस्त्र सबंध देशामध्ये अवलंबलेलं आहे. स्वराज्य हा आपण आत्मसात केलं पाहिजे, सर्वांगीण विकास सर्वांगीण विकास झाला पाहिजे असा संदेश महात्मा गांधीजी यांनी दिला. आपण सर्वांनी मातृभाषेतून शिक्षण घेतलं पाहिजे हे महात्मा गांधीजींनी सांगितलेलं आहे. हस्तकला, स्वावलंबन या बाबी महात्मा गांधीजी यांनी जनतेला सांगितलेले आहेत. महात्मा गांधीजी संबंध जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. सर्वांची प्रेरणा ही महात्मा गांधीजी आहेत. अशा महात्मा गांधीजींना मी या ठिकाणी वंदन करतो. लाल बहादूर शास्त्रीजी यांची आज जयंती आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार या दिवशी उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. महात्मा लाल बहादूर शास्त्रीजी हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. संबंध देशाला लाल बहादूर शास्त्रीजी यांनी जय जवान जय किसान हा संदेश दिला. एकोणीसशे पासष्ट साली भारत पाक भारत पाकिस्तान युद्धामध्ये जनतेला तिने आव्हान केलं, जनतेला संदेश दिला, जय जवान जय किसान हा संदेश दिला आणि खऱ्या अर्थानं भारत देश अगदी निकरानं लढलेला आहे. लाल बहादूर शास्त्रीजी यांच्याकडे पाहिलं तर आपल्याला सांगता येईल की साधेपणा, नम्रपणा, हिंदीमध्ये म्हटलं जातं लाल बहादूर शास्त्री जी शरीर से नाटे थे लेकिन वह कार्य से बड़े थे.
असं हिंदीमध्ये म्हटलं जातं. लालबहादूर शास्त्रीजी यांना भारतानं, भारत सरकारनं मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. अशा ह्या दोन नेत्यांची आज जयंती आहे. या विद्यामंदिर गोगवे, तालुका पन्हाळा शाळेच्या वतीनं मी अभिवादन करतो या नेत्यांना. त्यांचं कार्य हे अनमोल आहे, त्यांचा कार्याचा ठसा मोठा आहे. तुम्ही आम्ही यांच्या कार्याचा वसा पुढे घेऊन जाणार आहोत आणि या ठिकाणी मी थांबतोय.